आणि तीस रुपये आई तीस रुपयाला भेंडी. अरे मुजावर आई तीस रुपये देव तीस रुपयाला भेंडी. आणि तीस रुपये दे भेंडी भेंडी. आ तीस रुपयाला भेंडी आई तीस रुपये. होय म्हातारे आ तीस रुपयाला भेंडी निसते आई तीस रुपये देव तीस रुपयाला भेंडी आई तीस रुपये ले भेंडी आई तीस रुपयाला भेंडी आई तीस रुपये देव तीस रुपयाला भेंडी निसते आई तीस रुपये देव तीस रुपयाला भेंडी आई तीस रुपये मुजावर
पक्याला जर मोठी भेंडी काढली माणसं येणार जवळ काय नाही.
आली तिथं बांधली तशी मांडायचं नसतं तसलं काय.
आ तीस रुपये आ तीस रुपयाला निसते तीस चाळीस रुपये.
हा म्हैसगाव मध्ये दिसशील तो परत.
ए सागर ले भेंडी आई चाळीस रुपयाला पलंग बाय. आ चाळीस रुपयाला निसते चाळीस रुपये देव सागर चाळीस रुपयाला भेंडी आई चाळीस रुपये लोकरे आई चाळीस रुपये देव चाळीस रुपयाला भेंडी.
जेवढा बेवडा घ्यायचा असतो पुढं तिथं. आम्हाला बी तिच्या आईला
पन्नास रुपये साठ
ओरड होते ओरड होते.
बारा बोडायची.
रुपये साठ रुपये निसते साठ रुपये आई साठ रुपयाला भेंडी आई साठ रुपये देव सागर साठ रुपये साठ रुपये देव साठ रुपये चव्हाण सत्तर रुपये सत्तर रुपये मुजावर सत्तर रुपये सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर हा कॅरेट कॅरेट पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये चव्हाण दिला चव्हाण.
हम्म ते कट करायचं आहे असलं शिक्षण नाही, कट करून टाकायचं, कट करून टाकायचं.
आय भेंडी ए आय शंभर रुपयाला ये आय शंभर रुपयाला कॅरेट ये. आ ककडी शंभर रुपये दहा रुपये आय एकशे दहा रुपयाला ककडी आय एकशे दहा रुपये यो एकशे दहा भाऊ चव्हाण चांगले आहे. आय एकशे दहा रुपये वीस रुपये आय एकशे वीस रुपयाला ककडी आय एकशे वीस रुपये आय तीस रुपये म्हणजे रुपये चांगले आय एकशे तीस रुपये यो एकशे तीस रुपयाला ककडी चाळीस रुपये चाळीस रुपये एकशे चाळीस पन्नास रुपये टमाटर ककडी यायला ती दहा किलो नाही काय एकशे साठ रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये देव एकशे सत्तर रुपये हा एकशे सत्तर रुपयाला ककडी हा एकशे सत्तर रुपये दादा हा एकशे सत्तर रुपये अमोल हा एकशे सत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये देव एकशे ऐंशी रुपये हा एकशे ऐंशी रुपये हा एकशे ऐंशी रुपयाला ककडी हा एकशे ऐंशी रुपये जमजम हा एकशे ऐंशी रुपये देव एकशे ऐंशी रुपये मुजावर हा एकशे ऐंशी रुपये देव रे ए पुरा दोनशे रुपये मुजावर.
निम्यानं पाडलं काय मार्केट तुम्ही? हा
आय घेवडा आहे आय पंचवीस रुपये तीस रुपये किलो आहे आय तीस रुपये देव तीस रुपये किलो आहे तीस रुपये आय पस्तीस रुपये पस्तीस रुपये आय पस्तीस रुपये किलो आहे आय पस्तीस रुपये देव दादा आय पस्तीस रुपये आय पस्तीस रुपये किलो घेवडा आहे आय पस्तीस रुपये देव पस्तीस रुपये किलो आहे
ए छग्या हे बालाजी ती वजन कर तेवढं, वजन कर कर वजन.
आय करते ए लोंढे आय पस्तीस रुपये देव पस्तीस रुपये किलो आहे आय पस्तीस रुपये देव पस्तीस रुपये किलो आहे आय पस्तीस रुपये नसते पस्तीस रुपये देव पस्तीस रुपये रे आय पस्तीस रुपये देव पस्तीस चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये देव चाळीस देव एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस देव एक्केचाळीस रुपये किलो आहे जमजम हा एक्केचाळीस रुपये
ए किती आहे रे? साडेपाच.
पंचेचाळीस रुपये मांड सुहास गुगे एक मांड अमोल किती दोन
हे वजन करा, हे किती घेऊ?
आय वांग आहे. आय पन्नास रुपये, साठ रुपये, आय सत्तर रुपयाला वांग आहे. आय सत्तर रुपये नुसतं, सत्तर रुपये देव, सत्तर रुपयाला वांग आहे.
वजन करा. अमोल.
आय सत्तर रुपये, आय सत्तर रुपये शाही वांग. आय सत्तर रुपये नुसते मुजावर. आय सत्तर रुपये देव, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला वांग आहे. ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये.
नाही गेला अजून.
आय एकशे तीस रुपयाला वांग आहे.
सगळे झोपले आज, काय राहत नाही.
आय एकशे तीस रुपये देव, एकशे तीस रुपये,
अरे आज ते पाचशे वर कोण जात नाही, वांग जात नाही पाचशे वर.
चाळीस रुपये मोठं जाई की. हा एकशे चाळीस रुपये देव, एकशे चाळीस रुपयाला वांग आहे. आज लय वांगी. हा एक ए माडा.
सगळ्यांना.
हा एकशे चाळीस रुपये देव, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
ए जा जा.
हा एकशे पन्नास रुपये देव, एकशे पन्नास रुपये. त्याची चांगलं आहे. साठ रुपये चव्हाण, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये देव, एकशे ऐंशी रुपये. हा एकशे ऐंशी रुपये मुजावर आहे. हा किती म्हणाची?
एवढं कोणाला आणलं ते?
आय दोनशे रुपये, आय
मोने बच्चा.
असं माघार न्यायला इकडे कसं काय आणलं म्हणलं, मोजून आणला काय?
दोनशे रुपयाला वांग आहे. आय दोनशे रुपये, हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये देव, दोनशे पन्नास रुपयाला वांग आहे. हा दोनशे पन्नास रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये देव माडा. ए बाई तुला बोलतोय.
झालं काम झालं तुमचं.
हा तीनशे आता काय सगळं तीनशे आहेच की. आय पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये देव, तीनशे पन्नास रुपये.
आपलंच पडलं रे का? आपलंच बिले पडले ना.
हा तीनशे पन्नास रुपये देव चव्हाण. साठ रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, दहा रुपये,
घे की. चालू आहे, जा की घे वांग.
नाही नाही, बस झालं, एक घेतलं की आता रोज यायचं एकच.
चारशे दहा रुपये देव, चारशे दहा रुपये. हा चारशे दहा रुपये देऊ बाई. पन्नास रुपये मांड माडा. एक माणशी दे बाय. का तुम्हाला न्यायचं? मान चव्हाण, मान चल विलास चव्हाण. आय भेंडी, आय शंभर रुपयाला भेंडी. आय शंभर रुपये देव, शंभर रुपयाला भेंडी. आय शंभर रुपये, आ दहा रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
चाळीस नाही गेला.
राहुल आय वांग दहा रुपये, वीस रुपयाला वांग आहे. आय वीस रुपये नुसतं, वीस रुपये. आय वीस रुपयाला वांग आहे.
ए वांग येते याला काय
आय वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. आय तीस रुपये, पन्नास रुपये मान मालन. आय पन्नास रुपये, साठ मालन पन्नास रुपये.
काय केलं?
आय साठ रुपये, आय साठ रुपयाला वांग आहे. आय साठ रुपये नुसतं, साठ रुपये पूजावर. आई साठ रुपयाला वांग आहे. आई साठ रुपये, आई साठ रुपयाला वांग आहे बाई. आई साठ रुपये देव, शंभर रुपये मान घे बाय.
आहे पाच आ एकावर पाच आहे, दोनशे रुपये आय दोनशे रुपये देऊ दोनशे रुपये आय दोनशे रुपयाला वांग आहे आय दोनशे रुपये बरे आय दोनशे रुपये ए खडके दोनशे रुपये आय दोनशे रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये देऊ दोनशे पन्नास रुपयाला वांग आहे.
पहिल्या खेपेमध्ये कारले सगळी मोठी चांगली चांगली होती काय?
ए तू नाही जायचं काय का आ तीनशे रुपये आय तीनशे रुपये देऊ तीनशे रुपये आय तीनशे रुपये देऊ तीनशे रुपये पन्नास रुपये तीनशे पन्नास रुपये खडके ए आ तीनशे पन्नास रुपये सागर आ तीनशे पन्नास रुपये देऊ तीनशे पन्नास रुपये ए राहुल तीनशे पन्नास रुपये चारशे रुपये कोणाला मांडे
चालेल तिकडे दोन एक ए मेंबर एक दोन
एक माडा मांड एक ही मांड एक जमजम मांड घ्या ते सीझन सगळे सारखे येते.
तीन चार पाच सहा.
आहे गावडा आ पंचवीस रुपये तीस रुपये किलो आहे. आहे तीस रुपये देऊ तीस रुपये किलो आहे. आ तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये देऊ चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये देऊ पंचेचाळीस आहे पंचेचाळीस रुपये मांड समशे आहे वांग पन्नास रुपये कुणाचं आहे वजन केलेलं आहे का?
ए वजन केलंय का? कुठे गेलं? ए वजन केलंय का? ए वजन करा आकाश.
आहे पन्नास रुपयाला वांग आहे. आहे पन्नास रुपये नुसतं पन्नास रुपये आहे पन्नास रुपयाला वांग आहे.
कुणा मानलंय? कुणा मानलंय? वजन वजन करा.
आहे पन्नास रुपये साठ रुपये साठ रुपये देऊ साठ रुपये साठ रुपये मागचे रुपये आहे दोनशे रुपये तीनशे रुपये आ तीनशे रुपये आ तीनशे रुपयाला वांग आहे. पन्नास रुपये चारशे रुपये चारशे रुपये दोन आणि सातो मांड एक बंडू सातो मांड आय कारले दोनशे रुपये आय दोनशे रुपये अनिल आय दोनशे रुपये देव दोनशे रुपयाला कारले आय दोनशे रुपये देव दोनशे रुपयाला कारले आय दोनशे रुपये देव दोनशे रुपयाला कारले आय दोनशे रुपये देव दोनशे रुपये ए भाई बघ आ दोनशे रुपयाला कारले आ दोनशे रुपये चांगला आहे, चल रे.
मेंबर बघला का?
हा दोनशे रुपये देव दोनशे रुपयाला कारले हा दोनशे पन्नास रुपये दोन गुगे बाय मांड एक शिंदे बाय मांड चल. आय काकडी शंभर रुपये आय शंभर रुपयाला काकडी चार आणि चार आठ आणि चार बारा तेरा पंधरा येतो तिथे.
ओ गेवडा दहा दोनशे दहा किलो.
I शंभर रुपये आय शंभर रुपये दहा रुपये ए राहुल बघ आय शंभर एकशे दहा रुपये चांगले आहे. आय एकशे दहा रुपये वीस रुपये आय एकशे वीस रुपये आय तीस रुपये एकशे तीस रुपये चाळीस रुपये आय एकशे चाळीस रुपये आय एकशे चाळीस रुपये पन्नास रुपये आय एकशे पन्नास रुपये जो एकशे पन्नास रुपयाला ककडी आय एकशे पन्नास रुपये हा एकशे पन्नास
ते कसं गेलं? चारशे.
ए लोंढे एकशे पन्नास
रुपये देव एकशे पन्नास रुपये लोंढे. ए अनिल हा एकशे पन्नास रुपये हा एकशे पन्नास रुपये साठ रुपये साठ रुपये सत्तर रुपये अमोल एकशे पंधरा किलो आहे पंधरा किलो हा एकशे सत्तर रुपये देव एकशे सत्तर रुपये लोंढे ऐंशी रुपये दोनशे रुपये मांडी राहुल किती?
एकशे पन्नास आज सत्तर रुपये मांडायला राहुलला. ए ऐंशी रुपये मांड गुगे बाई चार चल
हा तीन राहुल मांड चार गोगेबाय मांड चार सतीश लोंढे मांड.
चार मांड गुगे बाई अक्षय वाघमारे कर किती अक्षय दोन का एक एक घे चल
घे एक घेतली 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 दोन्ही ती पडेल किती कुठली ही घे गेली काय ही गेली सगळी.
तुला म्हणायचं का रे
एक आकाश वाघमारे
भाभी म्हणायचे का दोनशे किती राहिले
बारा तेरा चौदा पंधरा सोळा तीन आहे तीन
एक मांड शिंदे बाई चल
एक मान शिंदे बाई
झाली की
हॅलो
कुठल्या हे चुली की एक कोण नेली इथली
चार सात
आता हे
तुझ्या किती नेल्या?
दोन नाही अजून एक न्यायची.
हा
हा एक राहिली एक
दोन राहिल्या दोन
एक
एक घ्या अजून.
दोन राहते तर
राहिली एक इथं पे मांडली का?
एक दादा दादा कर हा
नाही तर पण
इथं पे मांडकी एक एक दादा दादा मांड घे चल.
ए एक दादा दादा मान चला
आहे पंचवीस रुपये तीस रुपये हा तीस रुपये चाळीस रुपये हा चाळीस पन्नास रुपये आय पन्नास रुपये देव पन्नास रुपयाला ककडी आय पन्नास रुपये ए गणगे आय पन्नास रुपये देव पन्नास रुपयाला ये आय पन्नास रुपये आय पन्नास रुपये दिसतंय गणगे हो गणगे आय पन्नास रुपये सत्तर रुपये मांडकू घे बाय.
गेल आता जरा
चला मन सगळे चल
दोन म्हण ना मला
दोन मांड वशेकर
मन पाच चला
थोडं घे मला
आहे आय शंभर रुपयाला वांग आहे आय शंभर रुपये देव शंभर रुपये
तेवढं कारलं भर तू कॅरेट मध्ये एक भर तेवढं कारलं आपल्या आहे ती एक भर मांडते ती घे भरून घे.
आय शंभर रुपयाला वांग आहे आय शंभर रुपये देव शंभर रुपयाला वांग आहे आय शंभर रुपये नुसतं शंभर रुपये आय शंभर रुपयाला वांग आहे आय शंभर रुपये देव बाबी शंभर रुपयाला मोठे आय शंभर रुपयाला वांग आहे आय शंभर रुपये नुसतं शंभर रुपये देव शंभर आय शंभर रुपये वाघमोडे बाय दहा रुपये एकशे दहा रुपये फुल भरती आहे आय एकशे दहा रुपये वीस रुपये आज पन्नास रुपये पन्नास रुपये साठ रुपये दोनशे रुपये मानू आलं मागोंडे ही शंभर न दोन मान त्यांना बरं किती शंभर न नसत्या बरं सत्तर रुपये दोन मांड सत्तर न मांडली भाडच तीस रुपये मोठी आय काकडे
मांडा चला मांडा झाले आता काय त्याला चला काकडे
काय
वांग मांडले
डोळ्याला मान
आय शंभर रुपयाला काकडी शंभर रुपये आ दहा रुपये आ एकशे दहा रुपये वीस रुपये आ एकशे वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये एकावर चार आहे आ एकशे पन्नास रुपये साठ रुपये एकशे साठ रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दे दोनशे रुपये दोनशे रुपये भारत बागल मांड दोन भारत बागल मांड
ओ चला बागरला मांड दोनशे म्हण मागालच दोनशे
एक मांडा
एक म्हणू सातो मांड एक शिंदे बाय मांड
काय अहो घ्या की एक
करा घ्या वर चला.
घ्या की मांडली की मग
आता मानले तुम्ही मानताना काय बोलत नाही. अरे भैया
काय मला मांडलेली आहे की मलाच मांडलेली आहे.
आहेत त्याची आहेत
ती कमी मांडा की आता शिंदे बायला शि-
ती कमी ती कमी मांडायची मला मांडायची.
आहे कमी मांड त्यांना जरा कमी आहे भरती झाली की
किती मांडो? दीडशे.
बरं मान चला.
एकशे सत्तर रुपये.
आम्हाला दीडशे.
आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपये.
आता मी म्हणलं होतं की आता
ओ वाघमोडे बाय माडो पन्नास रुपये. ओ शिंदे बाय माडो पन्नास रुपये, माड पन्नास रुपये शिंदे बाय.
झालं फुल भरती आता.
आय शंभर रुपये पन्नास रुपयाला कारले. आय एकशे पन्नास रुपये दोनशे रुपये. आय दोनशे रुपये देव दोनशे रुपये लोंढे. आय दोनशे रुपये मुनीर भाई. आ दोनशे रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास मान माल वाघमोडे.
नको ना बरं राहू द्या आता मांड सगळ्या चला.
तुम्हाला म्हणा का
शिंदेबाई एक मांड आहे, बाय कांबळे बाई एक मांड.
हा
हे कांबळे बाय
भारत बागल एक मांडू का?
मला एक मांडा.
आय एक वशकर मांड, दोन माल वाघमोडे मांड, एक खडके मांड, एक बंडू सातो मांड. बारा बागल तुम्हाला किती? भोसले बाय मांडा.
हो उचा तुमचं
घेतलं की.
कितलं?
ए तुला मांडा कारले अडीचशे रुपयाला,
तुमचं आहे का ती?
तुम्हाला बाकल एक या अडीचशेला आहे.
अडीचशे रुपये.
कारले कारले ए वांगे
ए कारली ए अमोल तुला मांडा अडीचशे रुपये
मांडे अमोलला दोन मांड या एक घे.
दोन मांड. ही दोन्ही बी लय ते
एक घे हा चल एक घे एक इथं बी मांड चल. कारलं कुठं मांडले? हा चला चल पुढे
इथं बे एक.
गोळ म्हणले. हा चला पिकाटो
आज रे डोबळे. आय शंभर रुपये डोबळे. आय शंभर रुपये पन्नास रुपये.
ए चला अक्षय
आय दोनशे रुपये. आय दोनशे रुपये डोबळे.
चला मुनीर भाई
आय दोनशे पन्नास रुपये. आ आ तीनशे रुपये, तीनशे रुपये पन्नास रुपये साठ रुपये चारशे रुपये. ए भारी माल आहे. चारशे रुपये पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये साठ रुपये पाचशे रुपये दहा रुपये वीस रुपये तीस रुपये पाचशे तीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये साठ रुपये पासष्ट सहासष्ट आय पिकाडोरी दोनशे रुपये पन्नास रुपये. हा दोनशे पन्नास रुपये साठ रुपये तीनशे रुपये पन्नास रुपये चारशे रुपये. सतीश लोंढे मांडी एक माल मागोडे मांडी एक. आय दोडकाई आय शंभर रुपये दोडकाई. आय शंभर रुपये दहा रुपये. आय एकशे दहा रुपये वीस रुपये.
शहाजी
आय एकशे वीस रुपये एकशे तीस रुपये. आय एकशे तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये वाघमोडे बाय चांगला आहे. एकशे पन्नास रुपये बाग आहे. आई साठ रुपये साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये एक वाघमोडे हे ही मांड एक माल वाघमोडे मांड एक शिंदे बाय मांड नाही वेगळा
ते द्या मला.
चांगलाच आहे. हा वाकडा दोन आहेत. आय ककडी आय एकावर चार आहे. आय एकशे पन्नास रुपये. आय एकशे पन्नास रुपयाला ककडी. आय साठ रुपये एकशे साठ रुपये दोनशे रुपये. आ वीस किलो भरती आहे. आय दोनशे रुपये दो दोनशे रुपयाला ककडी.
पडा पडा
आय दोनशे रुपये मुन्ना. आय दोनशे रुपये दादा. आय दोनशे रुपये देव दोनशे रुपये आकाश. दहा रुपये दोनशे दहा रुपये वीस किलो आहे.
पण दोन दोनशे पन्नास मान.
दोनशे पन्नास रुपये देव दोनशे पन्नास रुपये आकाश. ए माल बघ आय दोनशे पन्नास रुपये देव दोनशे पन्नास रुपये आय दोनशे पन्नास रुपयाला मुन्ना वीस किलो आहे वीस.
मुन्ना दोनशे पन्नास वीस किलो आहे. ए सागर
ए वाळुजकर दोनशे पन्नास सागर.
दोनशे पन्नास सागर म्हणायला सागर हा पुन्हा म्हण नको.
अरे वीस किलो आहे मांडवा एक एक एक
ए लोंढे तात्या मन सगळ्या चल जाऊ दे जाते सगळ्या. ए गेल्या सगळ्या मान मोठे बाई नको चल निघते सगळे चल काय त्याला
राहू दे राहू दे राहू दे
एक मांडा की मांडाई दोनशे पन्नास ने काय मग
काय काय
घे एक, चल.
ना दोन मांडा चला.
सत्तर रुपये माल माल भारी दोनशेला पंधरा किलोची गेली.
दोनशे सत्तर रुपये आकाश वाघमारे एक भोसले एक एक
दोन दोन दोन.
दोनशे सत्तर आहे एक जमजम कुठला एक कमळे बाई एक जमजम दोन मांड बघे बाल चल
एक कांबळे बाय ही जास्त आहे त्या पंचवीस किलो आहे ते.
चला उतर बाबी म्हणू रे
आय भेंडी शंभर रुपयाला भेंडी आय शंभर रुपये दहा रुपये पन्नास रुपये दोनशे रुपये आय दोनशे रुपयाला भेंडी आय दोनशे रुपये दो दोनशे रुपयाला भेंडी आय दोनशे रुपये वाघमोडे बाय I दोनशे रुपये दो दोनशे रुपये दहा रुपये दोनशे दहा रुपये वीस रुपये आय वीस रुपये दोनशे पन्नास रुपये दोनशे पन्नास वाघमोडे बाय मांड दोन शिंदेबाई एक कांबळेबाई एक भोसलेबाई एक भोसलेबाई नाहीच
मोठी यायले.
चालते का नाही तुम्हाला बघा. आय कारले दोनशे रुपये आ दोनशे रुपये दहा रुपये दोनशे दहा रुपये आ दोनशे दहा रुपये वीस रुपये तीस रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये बघ रे अनिल चांगलं कारलाय दोनशे पन्नास रुपये मुनीर भाई हा दोनशे पन्नास रुपये दो
हा
मान काय आणलेलं एकशे सत्तर रुपये मान आणलेला
दोनशे पन्नास साठ रुपये सत्तर रुपये सत्तर ऐंशी रुपये तीनशे रुपये आणि सात दोन आई एक कमी आहे किती आहे?
मान त्याला एक ते दीडशेला दीडशे मान
हा एकशे पन्नास रुपये थोडं कमी आहे दोन किलो. आई साठ रुपये सत्तर रुपये दोनशे रुपये मुकून
या इकडे चला
हे कसं मारायचं म्हणून तीनशे तीनशे जास्त भरते ते.
मग तीनशे पंचवीस किलो आहे दोन
हा पंचवीस किलो आहे.
मान आय वांग आहे
हे लावेल का चल म्हणायचा पाचशे वांग्याला पाचशे मांड्याला
आय आय पाचशे रुपये दो पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये शिंदेबाई एक मांड आणि एक तानाजी फुगे मांड.
मुनीरबाई पाचशे झाले मालक आहे. अरे याला वांड्याला काय नाही नाही नाही, ह्यानी तसं नाही हे थांब. अरे कोण की मागत नव्हतं त्याला बाबाला बाजारला जायचंय कुठे वांगाय तिथं हे आणलं का मांडा बसून
आय दोनशे रुपयाला बे हे आय दोनशे रुपये आय दोनशे रुपये आय पन्नास रुपये साठ रुपये तीनशे रुपये पन्नास रुपये चारशे रुपये काय बस
अरे
ए, चारशे रुपयाला हे दो चारशे रुपये दहा रुपये वीस रुपये
बोल.
बोल तू, तुला मांडायला लावतो.
चारशे पन्नास रुपये मुनीर भाई मांड.
हा, पैसे म्हणत रे.
आय शंभर रुपयाला ये.
फाड फाड बोलायचे.
आय शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये.
अरे घाबरला तू.
जो शिंदे बाय साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये कांबळे बाई मांड. आय दोनशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये खर्च मांड. आय दोडका ये. हो
ए आला का बार ए.
पालवणी आहे. आहे दोनशे रुपये दोडका आहे. आ दोनशे रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, आ दोनशे पन्नास रुपये, दो दोनशे साठ रुपये वशकर, दोनशे साठ रुपये, तीनशे रुपये मांड वशकर. आय कारले तीनशे रुपये, देव तीनशे रुपयाला कारले. आय तीनशे रुपये, देव कारले तीनशे रुपयाला ये. हे मिळाय का?
हाय हाय.
आय तीनशे रुपये फुगे, तीनशे रुपये. अ भारी आहे. काय घेतलंय?
हा, घे गेला काय एक?
आय तीनशे रुपये देव हे समा. आ तीनशे रुपयाला कारले म्हणा शिंदे बाई.
हो शिजवाय.
ते दोन.
चांगला कारले.
आय तीनशे रुपयाला समा, तीनशे रुपये. ए अमोल तीनशे रुपये देव तीनशे रुपयाला ये. ए तीनशे पन्नास मांडू का? पन्नास मान तीनशे. माल भारी आहे रे. आय काकडी शंभर रुपये, पन्नास रुपये, आय एकशे पन्नास रुपये, आय एकशे पन्नास रुपये समा. आय एकशे साठ रुपये, आय एकशे साठ रुपये, आय एकशे साठ रुपयाला काकडी.
हाय. एक खाली भेटत मला.
आय एकशे साठ रुपये,
नका टाकू.
सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये कांबळे बाय मान. दोन्ही बघा एक
ए हे छग्या. हो थांबा एक मिनिट. छग्या हो. ए छग्या. हो, काढा काढा तेवढं तेवढं काढा. नाही.
बाकोट आणलेला त्यानं ते है ना बालाजीनं.
कोणी? अहो ते वजन करून आणलं का? वजन काय लावला तुम्ही त्याला मुनीर बाईचं?
आय लिंबू ये. आय पंचवीस रुपये.